मंडळी नमस्कार, मी RAKESH DESHMUKH. आज नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस. मागील नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून निर्घृणपणे, निर्दयीपणे, क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्या हत्येनंतर महाराष्ट्रभर, देशभर संतापाची लाट उसळली. सर्व स्तरातून त्या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आला. हत्येनंतर आतापर्यंत सहा आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे आणि एक आरोपी अद्याप फरार आहे. राज्याचे माननीय मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे खंडणी प्रकरणात. अर्थातच ह्या तपास यंत्रणेला जर पारदर्शकता आणण्यासाठी राज्याचे माननीय मंत्री धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या आधारावर त्या ठिकाणी आपला मंत्रिपदाचा राजीनामा देणं क्रमप्राप्त आहे, असे विरोधक असतील आणि स्वपक्षातील नेतेसुद्धा त्या ठिकाणी बोलत आहेत. मागील काही आपण इतिहास जर बघितला असेल तर राज्याचे दिवंगत मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी सुद्धा राजीनामा दिला होता. राज्याचे गृहमंत्री दिवंगत आर आर पाटील यांनी सुद्धा नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला होता. केंद्राचे गृहमंत्री शिवराज पाटील यांनी सुद्धा राजीनामा दिला होता. जेव्हा एखाद्या प्रकरणात जर त्या ठिकाणी पारदर्शकता येण्यासाठी जर तुमच्यावर संशय व्यक्त होत असेल किंवा जो कोण आरोपी असेल, जो कोणी त्या ठिकाणी त्यांचा सहभाग असेल आणि त्यांचे जर तुम्ही निकटवर्ती असाल तर तपास यंत्रणेला पारदर्शकता येण्यासाठी आपण त्या ठिकाणी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देणं क्रमप्राप्त आहे. अर्थात तपास यंत्रणा पूर्ण झाल्यावर तुम्ही पुन्हा एकदा पदभार सांभाळू शकता, परंतु तुर्तास तरी आपण राजीनामा देणं हेच क्रमप्राप्त आहे. आपल्याला माहितीच असेल की विरोधक असतील, त्यांच्या स्वपक्षातील नेते असतील, इतका दबाव आणून सुद्धा राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब अद्याप माननीय मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा का घेत नाहीत, त्यांना का अभय देत आहेत, तर त्याची जी कारणं आहेत ती समोर आलेली आहेत. सूत्रां सूत्रांकडून असं म्हटलं जातं की धनंजय मुंडेंचा ह्या प्रकरणात थेट सहभाग नाही, असा पुरावा नाही आहे.
त्यानंतर अजित पवार साहेबांचे ते निकटवर्तीय मानले जातात. आपल्याला सर्वांना माहिती असेल, तेवीस नोव्हेंबरला जी पहाटेची शपथविधी झाली, ती त्या शपथविधीला जी महत्त्वाची भूमिका जी बजावली ती धनंजय मुंडे यांनी बजावलेली आहे. त्याच्यानंतर माननीय धन छगन भुजबळ हे ओबीसीचा चेहरा आहे. त्याच्यानंतर जर ओबीसीचा चेहरा कोण असेल तर धनंजय मुंडेंकडं त्या ठिकाणी बघितलं जात आहे. त्याच्यानंतर ओबीसां ओबीसांकडे जर आपण हा जर पदभार आपण तो काढून घेतला तर त्याच्यामध्ये त्यांची मनं दुभागली जातील, मनं दुरावली जातील, म्हणून त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांना अभय दिलं जात आहे. आणि अजून एक सूत्राकडून सांगितलं जात आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांची घट्ट मैत्री आहे. असं हे अभय का दिलं जात आहे ही कारणं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळेपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी मंत्रिपदाचा राजीनामा देणं हेच योग्य आहे. कारण तपास यंत्रणेला पारदर्शकता येणंही तितकंच गरजेचं आहे. जर आपण त्या ठिकाणी मंत्रिपदावर असेल तर साहजिकच या यंत्रणेवर कुठला तरी दबाव राहणारच आहे. असं म्हटलं जातं की ज्याचा वशिला त्याचा मुलगा जातो काशीला आणि ज्याचा नाही वशिला त्याचा मुलगा जातो फाशीला, असं म्हटलं जातं. एकंदरीत ही जी घटना आहे गांभीर्याने बघून राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान सन्माननीय अजितदादा पवार साहेब असतील, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी एकंदरीत ह्या सर्व गोष्टींचा गांभीर्याने विचार करून आपण ही जी घटना आहे झालेली आहे त्यांना कुठेतरी न्याय देण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून आपल्यावर असेल, सरकारवर असेल, या सर्वसामान्य जनतेचा, नागरिकांचा विश्वास राहील. आपण विश्वास संपादन करा. धन्यवाद.